श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्री म्हणजे शुद्धता, भक्ती आणि सात्विकतेचं प्रतीक. या नऊ दिवसात अनेक घरी देवींचे घट बसवले जातात. देवी घरात विराजमान होते आणि घरातील सगळ्या स्त्रिया भक्तिभावाने तिची पूजा, सेवा आणि आराधना करत असतात. पण या सर्व गोष्टी करताना अनेक वेळेला कळत न कळत काही चुकाही घडतात, ज्या आपल्या व्रताच्या फळावर परिणाम करू शकतात आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. या नऊ दिवसात काही नियमांचं पालन केल्यास आपल्या व्रताला संपूर्ण फळ मिळतं आणि देवीची कृपा देखील अनुभवायला मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर करणार आहे की नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणते नियम पाळावेत. तर त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक ठिकाणी प्रत्येक जण आपल्या परंपरेनुसार घरात घटस्थापना करतो. तर हे नवरात्रीचे नऊ दिवस भक्तिभावाने देवीची पूजा, सेवा, आराधना करण्याचे असतात. कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, कोणी अखंड दिवा ठेवतो, तर काही जण देवीच्या मंत्राचा जप करतात. रोज आरती, नैवेद्य, फुलांची माळ आणि इतर सेवा सुरू असतात. या काळात शक्यतो आपण आपलं वागणं आणि वातावरण सात्विक ठेवायला हवं. विशेषतः कपड्यांमध्ये काळा रंग नवरात्रीमध्ये टाळावा, कारण हा रंग शुभ मानला जात नाही. घरात घटस्थापना आणि अखंड दिवा असतो, त्यामुळे आपण समजून घ्यायला हवं की देवी सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असते. त्यामुळे घराचं वातावरण शांत, आनंदी आणि पवित्र ठेवणं फार गरजेचं आहे. या काळात भांडण, वादविवाद, राग, चुकीची भाषा किंवा खोटं बोलणं यासारख्या गोष्टी टाळाव्यात. त्यामुळे आपल्या घरातील सकारात्मकता कमी होऊ शकते आणि आपण जी पूजा सेवा करत आहोत तिचं फळ आपल्याला मिळेलच याची खात्री राहत नाही. देवीला जितकी स्वच्छता प्रिय आहे तितकीच तिला शांतता सुद्धा महत्वाची वाटते आणि म्हणूनच या नऊ दिवसात शक्य तितकं सात्विक आणि सुसंस्कृत राहणं महत्वाचं आहे. तर हे दिवस फक्त विधिविधानांसाठी नसून आपल्या मनाची आणि वातावरणाची शुद्धतेसाठी सुद्धा असतात आणि म्हणून या काळात आपण योग्य नियमांचं पालन करावं, म्हणजे देवीची कृपा आपल्या जीवनात नक्कीच प्रकट होईल. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये, या पवित्र दिवसांमध्ये घरामध्ये कोणतीही गाय, कुत्री, मांजर किंवा एखादी भिक्षा मागणारी व्यक्ती आली तर तिला काहीतरी द्यायलाच हवं. अगदी थोडंसं का होईना धान्य, अन्न, फळ आणि एखादा गोड पदार्थ काहीही दिलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे एखादी अनोळखी स्त्री किंवा कुमारिका घरी आली तर तिलाही काहीतरी दिलं पाहिजे, जसं की फळ, दूध, चहा किंवा कमीत कमी हातावर थोडीशी साखर.
कारण नवरात्रीत असं मानलं जातं की देवी कोणत्याही रूपात आपल्या घरी येऊ शकते. विशेषतः जर एखादी सुवासीन स्त्री आली तर तिला हळद कुंकू लावून तिच्या हातावर थोडं गोड द्यावं, तर ही सुद्धा एक शुभ परंपरा आहे. नवरात्री म्हणजे केवळ विधी नव्हे तर आपली श्रद्धा आणि सेवाभावही यामध्ये महत्त्वाचा असतो. घटस्थापनेच्या माध्यमातून आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्यामुळे काही नियम पाळणं गरजेचं आहे. या दिवसात केस कापणं, नखे कापणं, दाढी करणं, लिंबू कापणं या गोष्टी शक्यतो टाळाव्यात असं सांगितलं जातं. जर या गोष्टी कराव्याच लागणार असतील तर त्या नवरात्री सुरू होण्यापूर्वी करून ठेवाव्यात, म्हणजे पुढचे नऊ दिवस शांततेत आणि भक्तिभावाने जाऊ शकतात. या नऊ दिवसात शरीर, मन आणि घर तिन्हींची शुद्धता राखणं आणि हे देवीचे पूजन करताना फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे शक्य असेल तितकं सात्विक आणि शुद्ध राहण्याचा प्रयत्न करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या घरी घटस्थापना करतो, देवीचा घट बसवतो, तिची पूजा सेवा आणि आपण सगळं काही उपासना करत असतो. पण काही वेळेला असं होतं की ज्या स्त्रीने घट बसवला आहे तिला नंतर काही अडचण येते, जसं की मासिक पाळी वगैरे. जर घटस्थापनेनंतर दोन तीन दिवसात अशी अडचण आली तर त्या स्त्रीने घटाला हात न लावता घरातील दुसऱ्या व्यक्तीकडनं, मग ते पुरुष असो किंवा स्त्री असो, तर पूजा आणि माळ वगैरे लावणं, नैवेद्य दाखवणं हे सगळं दुसऱ्या व्यक्तीकडनं करून घ्यावं. देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे, त्यामुळे ही काळजी घ्यायला हवी. अशा वेळी जे नियम विटाळाचे सांगितले आहेत तर ते पाच दिवस पूर्ण पाळले जातात. घरात जेव्हा घट बसतो तेव्हा आपण संपूर्ण स्वच्छता, तयारी आणि भक्तिभाव ठेवतो, त्यामुळे अशा वेळेस नियम मोडले गेले तर केलेल्या भक्तीचं आणि व्रताचं फळ आपल्याला मिळेलच असं नाही. आपण इतक्या श्रद्धेनं देवीचं स्वागत करतो, पूजा करतो, तर मग हे चार पाच दिवस स्वच्छतेचे, संयमाचे आणि भक्तीचे नियम पाळणं आवश्यक आहे. एरवी हे सगळं करणं शक्य नसेल, पण नवरात्रीचे हे खास दिवस म्हणजे नऊ दिवस जे आहेत तर जेव्हा देवी स्वतः आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करते आणि म्हणूनच या काळात नियमांचं पालन करणं ही आपली जबाबदारी आणि श्रद्धा दोन्हीही मांडली गेली पाहिजे. नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र आणि शुद्ध मानले जातात. या काळात मन, शरीर आणि घर सगळं स्वच्छ आणि सात्विक ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. या दिवसांमध्ये मांसाहार पूर्णपणे टाळावा. धूम्रपान, दारू यासारख्या गोष्टी तर अजिबातच करू नयेत. उपवास करत असाल किंवा नसाल, पण नवरात्रीच्या पावन काळात हे नियम प्रत्येकाने पाळले गेले पाहिजेत. नवरात्रीमध्ये घरात अखंड दिवा ठेवलेला असतो, तर ही ज्योत अखंड तेवत राहावी याची विशेष काळजी घ्यायला हवी. घरात कोणीतरी नेहमी असावं, घर बंद करून कुठेच जाऊ नये. जर प्रवासासाठी बाहेर जावं लागलं तरी एक व्यक्ती तरी घरात राहील याची व्यवस्था करावी. ज्यांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं त्यांनी सकाळी घर सोडण्याआधी दिवा साफ करून त्यात तेल टाकावं. संध्याकाळी परत घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच पुन्हा दिव्यामध्ये तेल टाकावं. कोणतीही पूजा, विशेषतः दिव्याशी संबंधित सेवा शुद्धतेनं करणं हे फार महत्त्वाचं आहे.
तर ज्यांनी नवरात्रीचे उपवास धरले आहेत तर त्यांनी या दिवसांमध्ये शक्यतो झोपताना अंथरूण न वापरता जमिनीवर झोपावं. गादी, उशी, बेड यांचा वापर टाळावा आणि अगदी शक्य नसेल तर फक्त चटई वापरावी. या काळात चामड्याच्या वस्तू वापरणं सुद्धा अशुद्ध मानलं जातं. चामड्याचा चपला, पर्स, बेल्ट यांचा वापर या नऊ दिवसांमध्ये करू नये आणि अशा वस्तू विकत घेणं सुद्धा टाळायचं आहे. कारण नवरात्री हे देवीच्या स्वागताचे, सेवा पूजेचे दिवस आहेत आणि या काळात आपण स्वतःला पूर्णतः शुद्ध आणि सात्विक ठेवणं गरजेचं असतं. तर ही सर्व छोटीशी वाटणारे जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहे, तरच देवीची कृपा आणि व्रताचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होतं. नवरात्रीचे व्रत करताना उपवास करणाऱ्यांनी फक्त खाण्यापिण्यावरच नाही तर आपल्या वागण्यावरती सुद्धा शुद्धता ठेवावी, कंट्रोल ठेवावा, मनात क्षमा, प्रेम, संयम आणि आनंद असावा. राग, लोभ, वासना, आसक्ती यापासून शक्य तितकं दूर राहावं. खोटं बोलणं टाळावं, कुणालाही दुखावणारे शब्द बोलू नयेत. मन शांत, निर्मळ आणि भक्तिभावाने भरलेलं असावं. तर हे व्रत केवळ शरीरापुरतं नाही तर मन आणि आत्म्याचेही तपस्या असते आणि त्यामुळे श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे गेलेलं जे व्रत आहे तर ते अधिक फलदायी ठरत असतं. कारण देव आपल्याकडनं केवळ मोठे मोठे विधी नाही तर प्रेम, श्रद्धा आणि भक्ती सुद्धा याची अपेक्षा ठेवत असतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या कुवतीप्रमाणे मनापासून हे व्रत करावं. या दिवसांमध्ये विशेषतः स्त्रियांचा मान सन्मान राखणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर स्त्रियांचा आदर हा नेहमीच केला पाहिजे, पण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तर तो अधिक पाळला पाहिजे. तर हा सण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा आहे, तिचं शक्तीचं स्वरूप आहे. म्हणूनच हे नऊ दिवस स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचे असतात. पण केवळ या काही दिवसातच नाही तर आयुष्यात कायमच स्त्रियांचा आदर करणे हे आपल्या संस्कृतीचे खरे सौंदर्य आहे. दुर्गा मातेचा आशीर्वाद हवा असेल तर तिच्या रूपांचा म्हणजेच स्त्रियांचा सन्मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे. नवरात्रीमध्ये अनेकांना एक प्रश्न पडतो की हा या नऊ दिवसांमध्ये कांदा आणि लसूण खाणं योग्य आहे का? तर पहा, धार्मिक शास्त्रानुसार कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले गेले आहेत आणि म्हणूनच नवरात्रीसारख्या पवित्र काळात शक्य असेल तिथे सात्विक आणि हलकं अन्न खाणं हेच उत्तम आहे. या दिवसांमध्ये शरीरासोबत मनही स्वच्छ आणि शांत ठेवणं महत्त्वाचं असतं. तुम्ही नैवेद्यामध्ये काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये कांदा लसूण अजिबात घालू नये, कारण देवीला अर्पण होणाऱ्या प्रत्येक गोष्टीत सात्विकता असणं गरजेचं असतं. नैवेद्यासाठी धान्यही टाळावं असं सांगितलं जातं. त्याऐवजी फळं, खीर, मिश्री, साखर, गोड पदार्थ अशा गोष्टी देवीला अर्पण करता येतात. यामध्ये भक्ती आणि पवित्रता अधिक असते. नवरात्रीचे हे दिवस केवळ उपवासाचेच नाही तर व्रताचे आहेत आणि म्हणूनच या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे मन अधिक एकाग्र राहतं आणि पूजा प्रार्थनेचा प्रभाव वाढतो. जर या काळात कोणत्याही स्त्रीला मासिक धर्म आला असेल तर त्या संबंधित नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीचं पूजन हे अत्यंत पवित्र आणि सात्विक वातावरणात केलं जातं. तर ही काळजी घेतली तर तुमचं व्रत हे जे आहे तर ते योग्य प्रकारे पूर्ण होईल आणि दुर्गा मातेची कृपा तुमच्यावरती नक्कीच राहील. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घट बसवतो. काही जण याला कलश म्हणतात, मातीचा घट किंवा तांब्याचा कलश काहीही असो. तर एक गोष्ट तुम्हाला कायम नक्की लक्षात ठेवायची आहे, तो घट नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस हलवायचा नाही. त्याचप्रमाणे अखंड दिवा सुद्धा हलवायचा नाही. घट हे केवळ एक वस्तू नाही, तर त्या ठिकाणी देवीचं सूक्ष्म स्वरूप जे आहे तर ते वास करत असतं असं मानलं जातं. आणि म्हणूनच घट, कलश, त्यावर ठेवलेला नारळ हे सगळं काही दसऱ्यापर्यंत जसंच्या तसं ठेवायचं आहे. घटाच्या आसपास देवी देवतांचे टाक, मूर्ती किंवा फोटो ठेवलेले असतात. काही ठिकाणी ते विड्याच्या पानावर ठेवले जातात. तुमचं जे काही परंपरा आहे किंवा जे काही रीतिरिवाज आहे त्यानुसार ती पद्धत लक्षात ठेवून तुम्हाला करायचं आहे. पहिल्या दिवशी देवतांना स्नान घालून स्वच्छ वस्त्र अर्पण करून त्यांची पूजा करूनच स्थापना करावी. दुसऱ्या दिवशी देवतांना परत स्नान घालून नवीन वस्त्र चढवलं जातं, पण त्यानंतर पुढील दिवसात त्यांना हलवायचं नाही. नारळ सुद्धा दसऱ्याला काढायचा असतो, त्याआधी तो वापरू नये. जो काही तुम्ही प्रसाद म्हणून आहे तर तो खाऊ शकता किंवा विसर्जन करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला फॉलो करायचं आहे. घरात जे धान्य पेरलेलं असतं तर ते चांगलं उगवण्यासाठी दररोज थोडंसं पाणी घातलं जातं, पण लक्षात ठेवा पाणी गरजेपुरतंच घालावं. जास्त पाणी घातल्यामुळे धान्य कुजायला लागतं, वास येतो आणि घट खराब होतो. म्हणूनच घट घटाची नीट काळजी घेतली तर तो सुंदर आणि हिरवागार उगवतो. असं मानलं जातं की जितका चांगला घट उगवतो तितकी आपल्या घरामध्ये समृद्धी आणि देवीची कृपा वाढते. नवरात्रीचे हे नऊ दिवस अत्यंत भक्तिपूर्ण आणि पवित्र असतात, त्यामुळे घट, कलश, दिवा आणि नारळ यांचं नीट जतन करणं ही आपली आध्यात्मिक जबाबदारी आहे. हे नियम मनापासून पाळले तर देवीच्या कृपेशिवाय तुम्ही राहणार नाही. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.